जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज या कुरुल नगरीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे धडाडीचे कणखर असे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, तसेच सोलापूर जिल्ह्यातील एक वेगळं व्यक्तिमत्व ज्यांना परमनंट आमदार असं संबोधलं जात असे सहकार परिषदेचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा, आपल्या सर्वांचे नेते राजन मालक या तालुक्याच्या विकासामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त कामं आणलेले कर्तृत्ववान आमदार यशवंत तात्या, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना,
एक विनंती आहे फक्त.
प्रकाश वानकरजी, शंकरराव वाघमारे, आमचे मित्र पाच वेळचे नगरसेवक जगदीशजी पाटील आणि संपूर्ण व्यासपीठ. या ठिकाणी बरेच मान्यवर बोलणार आहेत, मी जास्त वेळ बोलणार नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की या या येथील जो उमेदवार आहे तो माझ्या गावचा नरखेडचा आहे, अतिशय लबाड माणूस आहे. या ठिकाणी जे आपण आपले उमेदवार दिलेत ते अतिशय चांगले, कर्तृत्वान आणि उद्योगरत्न आहेत. त्यामुळे येणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद गटामधील विकासाची गंगा जर घराघरात पोहोचवायची असेल तर माननीय जयाभाऊ आणि आपल्या तालुक्याचे माजी आमदार राजन मालक यांचे मार्गदर्शनाखाली हा विकास करण्यासाठी सचिन दादा आणि खालील दोन पंचायत समितीचे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. या ठिकाणी एवढंच सांगतो की गेल्या दोन दोन महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये नगर परिषद, पंचायत समिती आणि सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये आपल्याकडे फक्त चव्वेचाळीस, तीस, पस्तीस, चाळीस नगरसेवक होते. माननीय जयाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली एकशे चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आले फक्त कमळ चिन्हावर. आपण महायुतीत जरी राज्यात असलो तरी स्वतंत्र जिल्ह्यामध्ये लढलो. नंतर सोलापूर महानगरपालिकेच्या इतिहासात आतापर्यंत एकशे दोन पैकी सत्याऐंशी नगरसेवक कधीही निवडून आले नाहीत. हे सर्व आदरणीय पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली झालं. आणि ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आपण सामोरं जात आहे. हे खातं जे ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतं, ह्या खात्याच्या अंतर्गत जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व योजना हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जयाभाऊच्या नेतृत्वाखाली जातात. जयाभाऊ हे असं नेतृत्व आहे की आपल्या राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या अतिशय निकटवर्ती आहे. त्यामुळं आपण येणाऱ्या जिल्हा परिषदेला या ठिकाणून आपले उमेदवार निवडून दिले पाहिजेत, कारण जयाभाऊ हा अतिशय कणखर आणि भक्कम असा नेता आहे. आणि आपल्या तालुक्यात सुद्धा नेतृत्वाच्या बाबतीत जर विचार केला तर आपल्याही तालुक्यातलं नेतृत्व आदरणीय मालक हे कणखर आहेत. त्यांच्याकडे कुठलंही नेतृत्व नाही. त्यांच्यात आत्ताच निवडणुकीमध्ये भांडणं सुरू आहेत, कुणी नेतृत्व करायचं, पुढची आमदारकी कुणी लढायची. तसं आपल्याकडे नाही, आपला सुद्धा एकच नेत्याच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते, ते म्हणजे राजन मालक. आणि राजन मालकाच्या बाबतीत मी जास्त सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. आणि या तालुक्यामध्ये ज्या खालच्या स्तराचं राजकारण चाललंय त्याच्यावर एकच मिनिटामध्ये मी सांगतो की आम्ही गेली तीस वर्ष त्यांच्याच विरोधात होतो, पण कुठल्याही खालच्या पातळीवर जाऊन कधी विरोधक म्हणून आम्ही टीका केली नाही. पण तालुक्याची बाबुरावांना असतील, शाजीराव पाटील असतील, अन्य ज्येष्ठ मंडळी असतील, यांचे जे आपल्या संभाजी महाराज असतील, यांचा जो आपल्याला वारसा आहे तो वारसा आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर या दोन बांडगुळांना आपल्याला पहिल्यांदा पुण्याला माघारी पाठवावं लागेल. आत्ता मगाशी कुठंतरी सौंदतीला पाठवायचं, हा सौंदतीला पाठवू, पुण्याला बी नको, पुण्यात तर कशालाही घाण पाठवायची असेल. त्यामुळं या ठिकाणी आता मी माझे दोन शब्द संपवण्याआधी येणाऱ्या सात तारखेला आपण सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जिल्हा परिषद गटासाठी एक नंबरचे बटन आपले उमेदवार, असा उमेदवार शोधून सापडणार नाही, सचिन बिराप्पा जाधव यांचं एक नंबरचं कमळाचं बटन दाबून, तसेच कुरुल गणाचे आपले एक कष्ट करू एक उद्योगपती, एक सामान्य कुटुंबातून आलेला आपला बिरुदेव तुकाराम मोठे यांचं दोन नंबरचं कमळाचं बटन, तसेच पलीकडच्या गोडेश्वर गणातील आपले असलम भाई चौधरी यांचं एक नंबरच्या कमळाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा किंवा विजयी झाले तसं मी डिक्लेअर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.